गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. प्रत्येकाच्या आयुष्यात शिक्षक येतात, पण प्रत्येकाच्याच आयुष्यात सद्गुरू येतातच असं नाही. सद्गुरू असतात, प्रत्येकाच्या आयुष्यात असतात, पण जिवंत सद्गुरूचा आविर्भाव याची देही याची डोळा होणं हे महद भाग्याचं लक्षण आहे. तेच थोडेसे लोक या समाजातले, तेच नशीबवान थोडेसे लोक असतात ज्यांच्या जीवनात सदेह सद्गुरूचं अवतरण होतं. शिक्षक, टीचर हे पण ज्ञानदानाचं कार्य करतात आणि सद्गुरू हे पण ज्ञानदानाचं कार्य करतात, पण दोघांच्या ज्ञानदानाच्या ज्ञानदानाच्या टार्गेटमध्ये खूप मोठा फरक आहे. सामान्य टीचर आपल्याला भौतिक जीवनातलं ज्ञान देतात आणि ते निरपेक्ष नसतात, लक्षात घ्या. निरपेक्ष म्हणजे काय? ते काहीतरी अपेक्षा, काहीतरी ट्युशन फीज घेतात आणि आपल्याला गणित शिकवतील, आपल्याला मराठी शिकवतील, इंग्लिश शिकवतील, इंजिनिअरिंगला गेल्यानंतर इंजिनिअरिंगचे सब्जेक्ट शिकवतील, तुम्ही डॉक्टर झालात तर मेडिकल सायन्स शिकवतील, पण कशाच्या बदल्यात? ट्युशन फीजच्या बदल्यात. आणि जे सद्गुरू असतात ते पण ज्ञान देतात, पण ते आत्मोन्नतीचं ज्ञान देतात, ते परमार्थाचं ज्ञान देतात, ते अपरोक्ष प्राप्ती करून देण्याची हमी देतात आणि तीही निरपेक्षपणे. हा सगळ्यात मोठा फरक आहे एक सामान्य टीचर आणि सद्गुरूमध्ये. आईला आद्य गुरु मानलं गेलेलं आहे. आई ही आपली आद्य गुरु आहे, कारण संतान कुसंतान हो सकती है, माता कभी भी कुमाता नहीं हो सकती. आईला आपल्या बाळाचा सर्वांगीण विकास व्हावा आणि तो त्याचं फिजिकल, मेंटल, सोशल, इकॉनॉमिकल सर्वांगीण त्याचा विकास व्हावा हे जर इमानदारीने कुणाला वाटत असेल तर ते आईला. आणि म्हणून आईला प्रथम गुरु मानलं गेलेलं आहे. आई ही आपल्याला पहिल्यांदा सर्वांकष विकासाचा विकासाची दृष्टी देते. काही नशीबवान लोकांच्या आयुष्यात जिवंत सद्गुरूंचं अवतरण होतं. अनेकांना गुरु काय आणि सद्गुरू काय हे पण समजत नाही, पण एखाद्याच्याच मनात जिज्ञासा जागृत होते की सद्गुरू काय असतो. गुरु तर भरपूर केलेत, पण सद्गुरू काय असतो? सद्गुरू अपरोक्ष प्राप्ती करून देतो, अपरोक्ष प्राप्तीची हमी देतो निरपेक्षपणे, म्हणजे काय याची त्याच्या मनात जिज्ञासा जागृत होते आणि तो मग शास्त्र वाचन करतो, शास्त्र प्रचिती, आत्मप्रचिती आणि मग तो गुरुची प्रचिती घेतो. असे माझे सद्गुरू सच्चिदानंद स्वामीजी रंगनाथ महाराजांनी काय केलं, एका अभिना अभियानाशी मला जोडून टाकलं.
आत्मोन्नतीकडून विश्वशांतीचं अभियान. आणि त्याचबरोबर तू भौतिक जीवनात डॉक्टर आहेस तर आरोग्य, आरोग्य, आत्मोन्नती आणि विश्वशांतीच्या अभियानाशी मी जोडला गेलो. आणि आपणा सारिखे करीती तात्काळ नाही काळ वेळ, तया लागी लोह परिसाची नसावी उपमा. परीस लोखंडाला स्पर्श केलं की त्याचं रूपांतर परिसामध्ये नाही करत, परिसामध्ये नाही करत, त्याचं रूपांतर सोन्यामध्ये करतं. पण सद्गुरू असे असतात की त्यांचा स्पर्श झाला की एक सामान्य व्यक्तिमत्व सुद्धा महान व्यक्तिमत्व बनून जातं. त्याच्यामध्ये काय होतो? ट्रान्सफॉर्मेशन होतं, ट्रान्सफॉर्मेशन. आणि हे सगळं करताना ते निरपेक्षपणे करतात, निरपेक्षपणे करतात, कुठल्याही मोबदल्याच्या शिवाय करतात. त्यांना त्यांचं फक्त एकच, त्यांचं मिशन एकच असतं, आत्मोन्नतीकडून विश्वशांतीकडे. जो जे जे वांछील तो ते ते लाहो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो. या पसायदानाच्या उक्तीप्रमाणे सद्गुरूंचं एकच मिशन असतं की सर्वांचं कल्याण व्हावं, सर्वांचं कल्याण व्हावं. आणि हे करत असताना हे करत असताना ते सर्वांना आत्मोन्नतीच्या मार्गावर लावतात. मग आता टीचरची, प्रत्येक टीचरची शिकवायची स्टाईल सेम असते का? नाही. कोणी छड्या देऊन शिकवतं, कोणी चांगली कविता म्हणून शिकवतं, कोणी रागवून शिकवतं. प्रत्येकाची स्टाईल वेगळी असते. आणि तशीच प्रत्येक सद्गुरूची आत्मोन्नतीला लावण्याची स्टाईल पण वेगवेगळी असते. विषय नीट समजून घ्या. प्रत्येक टीचरची जशी शिकवण्याची कला वेगवेगळी असते, तशी प्रत्येक सद्गुरूची, सद्गुरूचं तत्व एकच आहे, मिशन सगळ्यांचं एकच आहे. काय? आत्मोन्नतीकडून विश्वशांती. सगळ्या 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 सद्गुरूंचं मिशन एकच आहे आणि त्या मिशनला ते आपल्याला जोडतात. जसं मदत फाउंडेशन आरोग्य, आत्मोन्नती आणि विश्वशांतीसाठी कार्य करतं. हे कार्य करत असताना आपण काय, आपल्यामध्ये ट्रान्सफॉर्मेशन झालं पाहिजे आणि आपला सर्वांगीण विकास झाला पाहिजे. भौतिक जीवनात फरक पडला पाहिजे, मानसिक जीवनात फरक पडला पाहिजे, आध्यात्मिक जीवनात फरक पडला पाहिजे आणि सर्वात शेवटी मला सच्चित आनंद, अखंड आनंद प्राप्त झाला पाहिजे. आणि जर तो प्राप्त होत असेल तर आणि तरच या अभियानाशी जोडलं जाण्यात अर्थ आहे. जर जर सच्चिदानंदाचा अनुभव येत नसेल तर हे जे सगळं तुम्ही करत आहात ना, हे सगळं करणं व्यर्थ आहे, व्यर्थ आहे, व्यर्थ आहे. आणि म्हणून मी कुणाला इथं बोलवत नाही, इथं मी कोणाला बोलवत नाही. जो इथं येईल, ज्याला अनुभव येईल, जर हे त्याला निरपेक्षपणे आत्मोन्नतीकडून विश्वशांतीकडे घेऊन जाण्यास सक्षम वाटत असेल तर तो आपोआप जोडला जाईल, मला जोडायची आवश्यकता नाही. विषय नीट समजून घेतला पाहिजे. आपल्या सोबत आपल्या सोबत कोण आहे, आपल्या सोबत कोण आहे, माणसं ओळखता आली पाहिजे, माणसं ओळखता आली पाहिजेत. त्या माणसामध्ये काय कॅरेक्टर आहेत, काय गुण आहेत, काय दुर्गुण आहेत, हे साक्षी भावाने आपल्याला बघता आली पाहिजेत. आणि हे तुम्ही तेव्हाच बघू शकतात जेव्हा तुम्ही या मार्गावरून स्वतः चाललेले असाल, तर तुम्हाला दिसेल हा कुठे चूक करतोय, याच्यात काय पॉझिटिव्ह आहे, याच्यात काय निगेटिव्ह आहे. आणि शिवाजी महाराजांना, शिवाजी महाराजांचा टीचर कोण होता? दादोजी कोंडदेव. त्यांनी युद्धकलेत त्यांना निपुण केलं. पण खरा सद्गुरू, पहिला सद्गुरू कोण होता? जिजामाता. जिजाऊंनी त्यांना मिशन दिलं, स्वराज्य स्थापनेसाठी प्रेरित केलं. हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा आहे. हे कोणी शिकवलं? जिजामातेने, जिजाऊंनी हे शिकवलं. आणि म्हणून रायरेश्वराच्या मंदिरात टग्या टग्या मावळ्यांना, मजबूत मावळ्यांना ते जमा करून घ्यायचे आणि तिथं रक्ताची धार लावून करंगळीला करंगळीला तलवारीने कापून रक्ताची धार लावून त्यांनी शपथ घेतली, हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा आहे. आणि अशा अनेक मावळ्यांना त्यांनी, मजबूत मावळ्यांना त्यांनी त्यांच्या अभियानाशी जोडलं. पण त्या अभियानाची जाणीव त्यांना सर्वप्रथम जर कोणी करून दिली असेल तर ती जिजाऊंनी. असंच या भोरच्या जंगलात, या भोरच्या जंगलात त्यांचा एक त्यांचा एक प्रशिक्षण शिबिर चालायचं शिवाजी महाराजांचं. टग्या टग्या पोरांना जमा करायचं, मावळ्यांना जमा करायचं आणि त्यांना विटी दांडू खेळायच्या निमित्ताने काय शिकवायची? लढाईचं शिक्षण द्यायचं, लढाईचं, ढाल आणि तलवार. पण शिवाजी महाराजांना माहिती होतं गनिमांचं राज्य आहे आणि जर का ही न्यूज पसरली तर इथं कधीही गनिम येतील आणि आपल्या या आपल्या या अभियानावर माती फेरून टाकतील, पाणी फेरून टाकतील. का? कारण आपलं अभियान अजून खूपच छोटं आहे. आणि म्हणून त्यांनी त्यांच्यातलेच दोन तीन लोक जंगलात, जंगलाच्या जंगलाच्या एका विशिष्ट सीमेवर झाडावर जाऊन बसायचे ते मुलं. आणि जर जर कोणी तिराईत माणूस तिथं एंट्री मारायला लागला की हे लोक लगेच काय खेळायला लागून जायचे? विटी दांडू खेळायला लागून जायचे. आणि ते सिग्नल द्यायचे, पक्ष्यांचा आवाज काढायचा, मोराचा आवाज काढायचा आणि त्या सिग्नल वरून कळून जायचं की कोणीतरी कोणीतरी येतंय. विषय लक्षात आला की संचार व्यवस्था, कम्युनिकेशन व्यवस्था आणि कोणी प्रस्थापित केली होती? शिवाजी महाराजांनी. इथं ते इथं ते कुस्त्या खेळायचे, इथं दांडपट्टा चालवायचे, तलवारी चालवायचे आणि प्रॉपर सैनिकी शिक्षण दिलं जायचं, प्रॉपर सैनिकी शिक्षण दिलं जायचं. आणि लक्ष ठेवायला कोण? हे. एकदा त्याच त्याच आता मला सांगायचं काय बघा, शिवाजी महाराज कसे तत्ववेत्ते होते, कसे माणसांना माणसांची पारख करायचे हे मी तुम्हाला सांगतोय. कसे ते आत्मोन्नत होते आणि आत्मोन्नत असल्याशिवाय माणसाची पारख करता येत नाही. नेहमी चुका करणार. अरे मला तर वाटलंच नव्हतं हा असा फसवेल असं, हा तुला ओळखता आला नाही, तुला ओळखता आला नाही. तू तेव्हाच ओळखू शकतो जेव्हा तू आत्मोन्नत असशील. चैतन्याच्या मार्गावर तू जेवढा पुढे जाशील तेवढा तू समोरच्या व्यक्तीने व्यक्तीकडून फसवला जाऊ शकत नाही. विषय समजतोय का तुम्हाला? नीट समजून घ्या. आत्मोन्नतीचा हा प्रवास, हा चैतन्याचा मार्ग असा आहे की आपल्याला प्रत्येक गोष्टींबरोबर अवगत करतो. आणि नुसता शारीरिकच नाही, मानसिक, तुमच्या मानसिक गोष्टींमध्ये तुमचे काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, ईर्ष्या, द्वेष, आळस आणि प्रमाद, दया, प्रेम, भक्ती, श्रद्धा आणि आनंद या व्यक्तित्वामध्ये किती आहे, किती हा स्वतःशी इमानदार आहे, त्याच्यावरून हे माणसांची पारख केली जाते. त्याच्या सद्गुणांवरून, त्याच्या नुसत्या सद्गुणांवरून नाही, दुर्गुणांवरून सुद्धा आपण अंदाज घेऊ शकतो की हा कुठेपर्यंत चालू शकतो. अरे अजून तुमच्याकडनं तंबाखू सुटत नाही, अजून तुमच्याकडनं गुटखा सुटत नाही, अजून तुम्हाला सकाळी लवकर उठवलं जात नाही, तुम्ही चैतन्याच्या मार्गावर कुठेपर्यंत जाऊ शकाल याचा सहज अंदाज बांधला जाऊ शकतो. आणि असेच असंच शिवाजी महाराजांचं हे अभियान चालू होतं, स्वराज्य स्थापनेचं अभियान. आणि त्यांनी ह्या मावळ्यांना एकत्र केलं. बरोबर ही त्यांची सिस्टीम चालू होती. आणि एक शेतकऱ्याचा मुलगा, नाईक, नायकाचा पोरगा, त्याचं नाव काय होतं? बहिर्जी. त्यांनी ही सगळी गंमत बघितली आणि त्याला त्याला इच्छा झाली. जसं आपण दररोज इथं बसतो, कोणाला तरी इच्छा झाली की काय करतात चालू इथं नेमकं काय चालू असतं. एखाद्याला आता होत नाही ती गोष्ट वेगळी, पण एखाद्याला इच्छा जागृत होते आता बघून. तसं या बहिर्जीला इच्छा झाली आणि त्यांना त्याला त्याला कळलं की यांचा लीडर शिवाजी महाराज आहे, हा शहाजी राजा आणि जिजाऊंचा मुलगा आहे आणि यांचा असा असा अभियान आहे. हे त्याला कुठून तरी अं, त्यांच्या ऑब्झर्वेशन वरून किंवा त्यांच्या याच्यावरून कळलं आणि त्यांना बहिर्जीला असं वाटलं की आपण शिवाजी महाराजांच्या टीम मध्ये जावं, सामील व्हावं. आणि यांची अशी चालू होती, त्यांनी जंगलात एंट्री मारली, जंगलात एंट्री मारली आणि ते जे ते जे हेर होते ना बाहेरचे, त्यांनी मोराचा आवाज काढला. मोराचा आवाज माहिती ना तुम्हाला? ओए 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 असे ते ओरडले बरोबर. आणि कोणीतरी येतंय हे यांचं हे कळलं, हे लगेच विटी दांडू खेळायला लागून गेले, हे लगेच विटी दांडू खेळायला लागून गेलेत. पण बघितलं की अरे नाही, दुसरा कोणी नाही, आपलाच माणूस आहे, नायकाचं पोरग आहे. शिवाजी महाराजांनी बघितलं, काय रे बाबा कशा करता, काय आला, काय काढलं? तर त्याने सांगितलं की तुमचं तुम्ही विट्टी दांडू खेळायच्या नावाखाली तुम्ही जे युद्ध कला चालू केलेली आहे, हे तुमचं अभियान मला कळलेलं आहे, मला माहिती आहे, आणि मला तुमच्या अभियानाशी जोडून घ्या, मला तुमच्या टीम मध्ये यायचंय. आणि आता लगेच कोणी असं टीम मध्ये घेतं का? शिवाजी महाराजांनी बघितलं, बारीक पटक पोरग, ताकद नाही अंगात, आणि हा युद्धात काय मदत करू शकेल. पण तरी शिवाजी महाराजांनी विचारलं, अरे हे युद्ध आहे, इथं असे पोलादासारखी बॉडी पाहिजे आणि तू तर पंचर पटक आहे, तर काय करशील तू? मी मी पोशाख बदलून टाकतो म्हणे, मी अय्यारी अय्यारीमध्ये मी काय महारत महारत हासिल केलेले म्हणे, वेगवेगळे वेश बदलतो म्हणे, मी भिकाऱ्याचा वेश घेऊ शकतो, मी त्या फकीराचा वेश घेतो, मी साधूचा वेश घेतो, आणि इतका हुबेहूब नक्कल करतो की कोणाला कळतच नाही की हा डुप्लिकेट आहे. बरं म्हणे. आता शिवाजी महाराजांनी फक्त ऐकून घेतलं, बरं ठीक आहे करू विचार, हं असं म्हणून आता आमचं आमचं काम करू दे म्हणे. तर बघ म्हणे आता पुढच्या आठवड्यात ये, बघू काय करायचं ते, असं शिवाजी महाराजांनी सांगितलं. आणि तो जायला लागला. लगेच बहिर्जी नाईक म्हटला, तुम्हाला एक सांगू म्हणे, तुमच्या याच्यात एक चूक होते म्हणे. शिवाजी महाराज हा आपली चूक काढतोय का रे बाबा, काय चूक होते? हे जे तुम्ही बाहेर जे हेर ठेवलेत ना म्हणे, ते करून ओरडलेत म्हणे, हा मोराचा आवाज, आणि त्याच्यामध्ये आम्हाला सिग्नल कळला की कोणीतरी येतंय. पण तुम्हाला माहिती आहे का म्हणे, या दिवसात कधीच मोर ओरडत नाहीत. विषय लक्षात आला का? ही डेप्थ त्या बहिर्जीला उपजत होती आणि शिवाजी महाराजांनी लगेच त्याला आत घेतलं. शिवाजी महाराजांनी लगेच टीम मध्ये घेतलं. Yes, you are the right person. आणि अशा व्यक्तीला ओळखण्याची कला त्याच व्यक्तीजवळ असू शकते जो आत्मोन्नत आहे. जो आत्मोन्नत नाही त्याचं एवढं सूक्ष्म ऑब्झर्वेशन राहत नाही, त्याला या गोष्टी कळत नाही. बहिर्जी नाईक शिवाजी महाराजांच्या टीम मध्ये कसा आला, तो अशा पद्धतीने आला. आणि असा आपल्या टीम मध्ये कोणाला घ्यायचं हे आपल्याला कळलं पाहिजे. आपली टीम वाढली पाहिजे, लक्षात घ्या, आपली टीम वाढली पाहिजे. त्यावेळेस स्वराज्य स्थापनेची आवश्यकता होती, ती त्यांनी केलं. आज विश्वशांतीची आवश्यकता आहे आणि या विश्वशांतीच्या अभियानाशी सामान्य व्यक्तिमत्व, सामान्य व्यक्तिमत्व या विश्वशांतीच्या अभियानाशी ज्यावेळेस जोडलं जातं, आत्मोन्नतीचं ज्ञान जेव्हा त्याला प्राप्त होतं, तेव्हा साधे साधे व्यक्तिमत्व प्रचंड मोठं महान कर्तृत्व निर्माण करू शकतात. हे साधं सिंपल साधं सिंपल गणित आहे. आणि तुमच्या माध्यमातून तुमच्या माध्यमातून अनेक लोक जोडले जातील. पण कोणता माणूस कशा पद्धतीने जोडला जातो हे मी तुम्हाला उदाहरणासहित स्पष्ट केलं. आता असे माणसं कोणते आहेत हे तुम्हाला कळलं पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही आत्मोन्नत असलं पाहिजे. आत्मोन्नतीच्या म्हणजे या चैतन्याच्या मार्गावर तुम्ही चालून असे माणसं ओळखण्यासाठी तरबेज व्हावं. सद्गुरूची कृपा तुमच्यावर वर्षत राहावी. सद्गुरूच्या आशीर्वादाने आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत जास्तीत जास्त लोकांपर्यंत आत्मोन्नती आणि विश्वशांतीचा प्रचार आणि प्रसार करू शकू. या शुभेच्छेसह आजच्या या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.